महाराष्ट्र सरकारने जे काही वीज बिलाची माफी जाहीर केलेली आहे मात्र ती अल्प संतुष्ट करणारी आहे सरकारने कोणतीही अट न घालता पिकाला पाणी देणाऱ्या सर्वच शेतकऱ्यांची वीज बिल माफी आणि त्याचबरोबर कर्जमाफी करावी तसेच केंद्र सरकारने शेतीमालावरील निर्बंध हटवावेत कृषीमालावरील निर्यातबंदी उठवावी दुधाचे दर वाढवावे या मागण्यांसाठी पुण्यात येत्या नऊ ऑगस्ट रोजी बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार आहे असा इशारा शेतकरी संघटनेचे नेते दादा पाटील यांनी दिला आहे सांगलीमध्ये रघुनाथ पाटील हे प्रसार माध्यमांशी बोलत होते राज्यात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे कोलमोडली आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना त्यांच्या मर्जीतील अधिकारी हवे आहेत आयपीएस अधिकारी हे काय तुमचे घरगडी नाहीत असं सांगून रघुनाथ दादा पाटील पुढे म्हणाले कृष्ण प्रकाश सारख्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना अधिकार विना ठेवलं आहे हे चुकीचे आहे एक लिटर गाईच्या दुधाला एक लिटर डिझेल डिझेलचा भाव मिळाला पाहिजे आणि एक लिटर म्हशीच्या दुधाला एक लिटर पेट्रोलचा भाव मिळाला पाहिजे आणि हे जर तुम्हाला भाव जास्त वाटत असतील तर तुम्ही पेट्रोलचे डिझेलचे भाव तीस रुपये चाळीस रुपये करा असेही रघुनाथ पाटील यांनी यावेळी सांगितले आज महाराष्ट्र सरकारने जे काही वीज बिलाचे माफी जाहीर केलेले आहे त्याच्याबद्दल अल्पस संतुष्ट आहोत आम्ही परंतु सात हर्स वर पर पर्यंतचं जे काही त्यांनी अट घातलेलं आहे हे बरोबर नाही आहे जे जे शेतकरी शेती पंप वापरून पिकासाठी पाणी देत आहेत त्या सर्वच शेतकऱ्यांचं कर्ज आणि वीज बिल माफ झालं पाहिजे ते दहा आर्सपवर असो किंवा शंभर पॉवर असोत हे जर शेतकरी शेतीला पाणी देत आहेत आणि अन्नधान्य पिकवणं हे काम आहेत देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला खाऊ पिऊ घालतात तर त्यांना वीज मोफत दिली पाहिजे ही आमची भूमिका आहे शेतीमालाचे जोपर्यंत सर्व शेतीमालावरील निर्बंध हटत नाहीत निर्यातबंदी उठत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत धरणे आंदोलन पुण्याला करणार आहोत आज जे काही वर्तमानपत्रामध्ये टी व्हीमध्ये बातम्या बघतो आहे याच्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे सगळे धिंडवडे निघालेले आहेत आत्ता पुण्यासारख्या ससून हॉस्पिटलमध्ये जर का ड्रगचे व्यवहार चालत असतील आणि रोज मोठ्या शहरामध्ये श्रीमंत मुलं गोरगरिबांना चिरडून मारत असतील त्यांच्या चारचाकी गाड्याखाली तर कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे आणि याचं कारण मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत की ज्यांनी आपल्या हाताखाली जे अधिकारी नेमलेले आहेत ते फक्त त्यांना अशा स्वरूपाचे पाहिजेत की होयबा अधिकारी पाहिजेत जे काही आय एस आणि आय पी एस अधिकारी आहेत ते काही तुमचे घरगडी नाही आहेत परंतु अशा पद्धतीचेच लोक तुम्हाला पाहिजे झालेले आहेत आणि त्यामुळं कृष्णप्रकाशसारख्या चांगल्या अधिकाऱ्याला तुम्ही तिथं कोणतंही पद आणि कोणताही अधिकार न देता तिथं सडवत ठेवलेला आहे तर याच्यामध्ये एक लक्षात येतं की या राज्यकर्त्यांच्यामुळंच आजची कायदा सुव्यवस्था बघलेली आहे चांगल्या अधिकाऱ्यांना यांनी अधिकारावरच ठेवलेलं नाही आणि त्याच्यामुळं आज संबंध कायदा सुव्यवस्था धोक्यात आलेली आहे या सगळ्या बाबीचा विचार करता शेतीमालाचे भाव वाढू दिले जात नाहीत त्यांना शेतकऱ्यांना लागणाऱ्या बाकीच्या वस्तूंचे भाव मात्र प्रचंड वाढलेले आहेत आणि याच्यामुळं हे जोपर्यंत आज शेतीमालाची निर्यातबंदी उठत नाही संपूर्ण शेतीमालाची आयात निर्यात बंद होत नाही सगळी बंधनं ना उठत नाहीत तोपर्यंत आत्ता आम्ही हे धरणे आंदोलन पुण्यामध्ये बेमुदत असं सुरू करणार आहोत नऊ ऑगस्टच्या दरम्यान आम्ही हे धरणे आंदोलन सुरू करणार आहे आज सांगली जिल्ह्याची बैठक झाली असेच महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांच्यामध्ये बैठका घेऊन पुण्यामध्ये एक न भूतो न भविष्यती असं एक शेतकरी संघटनेचं आंदोलन होईल आणि जोपर्यंत सर्व शेतीमालावर निर्यातबंदी उठत नाही तोपर्यंत आंदोलन आम्ही मागे घेणार नाही जोपर्यंत दोन साखर कारखान्यामधील अंतराची अट निघत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन संपवणार नाही ही आमची भूमिका आहे आमची भूमिका दुधाच्या बाबतीमध्ये एक लिटर गाईच्या दुधाला एक लिटर डिझेलचा भाव मिळाला पाहिजे आणि एक लिटर म्हैशीच्या दुधाला एक लिटर पेट्रोलचा भाव मिळाला पाहिजे जर तुम्हाला हे भाव आमचे जास्त वाटत असतील तर तुम्ही पेट्रोलचे डिझेलचे भाव तीस रुपये चाळीस रुपये करा आमची काही हरकत नाही आहे धन्यवाद